आयआयएम मुंबई म्हणजेच भारतीय व्यवस्थापन संस्थेच्या दुसऱ्या दीक्षांत समारंभाला पंतप्रधानांचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांनी आज संबोधित केलं. बदलत्या जागतिक परिस्थितीत पदवीधर विद्यार्थ्यांच्या योगदानावर त्यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केलं.
जागतिक आव्हानांना तोंड देत अमृतकाळात वाटचाल करताना शाश्वत शिक्षण, नैतिक तत्व आणि संघभावनेचा अवलंब करावा असं मार्गदर्शन पी के मिश्रा यांनी पदवीधर विद्यार्थ्यांना केलं. व्यवस्थापन संस्था, विशेषतः I I am सारख्या भारतीय व्यवस्थापन संस्थांनी भारताच्या विकासगाथेला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. I I एमच्या माजी विद्यार्थ्यांनी उद्योग आणि वाणिज्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे आणि सध्याच्या परिवर्तनाच्या टप्प्यात त्याची प्रासंगिकता आणखी वाढली आहे, असं ते म्हणाले.
आईआईएम का तो बहुत बड़ा रोल है। All our management institutions have done very well and they have played a very important role. The alumni जो आईआईएम के हैं वो बहुत बड़े कंट्रीब्यूशन है उनका हमारा इंडस्ट्री के लिए, कॉमर्स के लिए, इवन गवर्नेंस के लिए। सो आईआईएम अमृत काल में तो उनका रेलेवेंस और भी ज़्यादा होगा।
केवळ तांत्रिक कौशल्य पुरेसं नाही यावर त्यांनी भर देत त्यांनी वृत्ती, सांघिक भावना, मोकळेपणा, परस्पर आदर, नम्रता, नीतिमत्ता, पारदर्शकता आणि वस्तुनिष्ठता यांचं महत्त्व अधोरेखित केलं. आज विद्यार्थी प्रचंड संधी तसंच आव्हानांच्या उंबरठ्यावर उभे आहेत. जगानं कोविड नाईन्टीनचे विध्वंसक परिणाम, मोठ्या अर्थव्यवस्थांमधली व्यापारयुद्ध, हवामान बदल, पुरवठा साखळीतले व्यत्यय आणि जागतिक व्यापार पद्धतींमध्ये बदल पाहिले आहेत. तरीही भारत या सर्व अनिश्चिततेमध्ये धैर्यानं आणि आत्मविश्वासानं पुढे जात आहे, असं मिश्रा यांनी सांगितलं. दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत विकसित भारताच्या पंतप्रधानांच्या दृष्टिकोनाला अनुसरून सुधारणा, कामगिरी आणि परिवर्तन या मंत्रानं प्रेरित होऊन भारत धैर्यानं आणि आत्मविश्वासानं प्रगती करत आहे, असं त्यांनी नमूद केलं. शंभरहून अधिक युनिकॉर्न आणि एक लाख नव्वद हजारांहून अधिक स्टार्टअपसह जागतिक नवोन्मेष शक्तिगृह म्हणून भारताच्या उदयावर प्रकाश टाकताना डॉक्टर मिश्रा यांनी एक लाख कोटी रुपयांच्या अनुसंधान राष्ट्रीय संशोधन निधी, इंडिया ए आय अभियान आणि डीप टेक फंड ऑफ फंडसह सरकारी उपक्रमांची माहिती दिली. भारतातील आघाडीच्या I I एममध्ये या संस्थेनं सहाव्या क्रमांकावर पोहोचल्याबद्दल मिश्रा यांनी कौतुक केलं.